धनंजय माने कमलाकर माने राजेंद्र शिंगन अमोल माने शंकर सोनोने मलकापुरामधले जवळजवळ ऐंशी प्रमुख कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे आज आदरणीय साहेबांच्या हस्ते तुमचा प्रवेश घेऊ आपण चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला जे अपेक्षित आहे देशाची सेवा प्रथम पार्टीची सेवा आणि स्वतःला शेवटी ठेवून काम आपण सगळ्यांनी करूया एवढंच सांगून आदरणीय बावनकुळे साहेब आपला आशीर्वाद पाच रुपाचा नगरसेवक हो या पाच नाव घ्या नाव ना राजेंद्रजी यादव साहेब या आपण यामध्ये या વા વાહન

आनंदाचा दिवस भारतीय जनता पक्षाकरता आहे काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्या काँग्रेस पार्टीला सोडून माननीय बाबा भोसले यांच्या नेतृत्वामध्ये राजेंद्र यादव अनिताताई यादव गीतांजलीताई पाटील स्वातीताई तुपे आणि जवळपास काँग्रेसचे जे मातब्बर नेत्या या तालुक्यातले यांनी सर्वांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे मी अतुल बाबा भोसले यांचं आणि संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं आपलं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो माननीय महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या विकसित भारताकरता मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आणि विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता आज मोठ्या प्रमाणावर आपण सर्व पक्षामध्ये आला मला मला अतुलबाबा भोसले सांगितलं काँग्रेसनी लोकसभा निवडणुकीमध्ये खोटे आश्वासन आणि खोटाडेपणा करून मतदान घेतलं तुमच्याही कराड आणि सातारा जिल्ह्यामध्ये महिलांना सांगितलं साडेआठ हजार रुपये महिन्याचे खटाखट खटाखट देऊ सांगितलं ना महिन्याचे साडेआठ हजार रुपये महिलांना आम्ही खटाखट खटाकट महालक्ष्मी योजना जाहीर केली काँग्रेसच्या खोटाडेपणाला कंटाळून अनेक लोक आता भाजपमध्ये येण्याकरता तयार झाले कारण त्या काळात निवडणुकीच्या काळामध्ये काँग्रेसनी खोटाडेपणा केला इंडिया आघाडीने खोटाडेपणा केला आणि आपण सुद्धा आज हा निर्णय घेतला की काँग्रेसचा खोटाडेपणा निवडणुकीमध्ये खोटे बोलून मतं घेतले संविधान बदलणार आहे मोदीजी म्हणून मत घेतले मागासवर्गीय जनतेला खोटे बोलले आदिवासी समाजाला सांगितलं की आदिवासीचा हक्क काढणार आहे पण आपण सर्वांनी बघितलं ज्या दिवशी मोदीजी प्रधानमंत्री झाले त्या दिवशी मोदीजींनी संविधानाची प्रत हातात घेऊन तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाचा कार्यकाळ सुरू केला किती आहेत आणि म्हणून आज मला तुमच्यावर अभिमान आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना तुम्ही कशाकरता सोडलं खोटाडेपणामुळे सोडला आहे त्यांच्या या दुटप्पी जनतेला खोटं बोलून मतं घेण्याच्या भूमिकेला तुम्ही सोडलेला आहे मी भारतीय जनता पक्षामध्ये तुमचं स्वागत करतो अतुल बाबासारखा एक अत्यंत संयमी विकसित कामाकरता विकासाच्या कामाकरता संपूर्ण जीवन ज्यांनी समर्पित केलं आहे आणि सर्वांना परिवार म्हणून आणि परिवारासारखी भावना ठेवून काम करणारा एक नेता अतुल बाबा भोसले सोबत आहे भारतीय जनता पार्टी सोबत आहे मोदीचं सरकार सोबत आहे आपल्याला विनंती आहे भाजपमध्ये आल्यानंतर की मोदीजींनी जे पुढचे पाच वर्ष जनतेला मोफत अन्न देण्याची योजना जाहीर केली तीन कोटी महिलांना लखपती दिल्ली करणारची योजना केली आहे चार कोटी घरं बांधून देण्याची योजना केली आहे ही जे पाच वर्षात पुढे मोदीजी काम करणार आहे त्या योजनांचं एक एक लाभार्थ्याला फायदा करून द्यावा भाजपमध्ये आल्यानंतर तुम्हाला माझी विनंती आहे की मोदीजी जे पाच वर्ष काम करणार आहे ते काम घराघरी पोचलं पाहिजे तसे अतुल बाबाची टीम आपण सर्व करतायत पण माझी आग्रहाची विनंती राहणार आहे नवीन पदाधिकारी कार्यकर्त्यांना की आपण सर्वांनी आपल्या भागाचा विकास सातारा जिल्ह्याचा विकास कराड तालुक्याचा विकास हा आपण आज आजपासून सुरू करावा आपलं महाराष्ट्रात सरकार आहे डबल इंजिन सरकार आहे पुढे डबल इंजिन सरकार येणार आहे हे किती खोटारडेपणा यांनी लोकसभेत केला पण आता हे सांगू शकणार नाही की संविधान बदलणार आहे खोटारडेपणा करू शकणार नाही आता पृथ्वीराज चव्हाण पुन्हा खोटं बोलून जनतेच्या मतं घेऊ शकणार नाही आणि त्यामुळे पुढचा विजय हा अतुल बाबा आपलाच आहे आपण सर्वांनी पुन्हा एकदा विजयाची घोडजोड करावी एवढीच आपल्या सर्वांना विनंती आहे भारतीय जनता पक्ष आपल्या पाठीशी पूर्ण खंबीरपणे उभा राहील परिवार म्हणून आपण आपण सोबत राहून काम करू एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो संजय राऊतांना नेहमीच भाजपच्या विरुद्ध जे जे आप उकेल ते त्याचे मित्र आहेत मित्र वाटतात देशद्रोही भाषा जरी बोलली मोदीजीला त्या धोरणाविरुद्ध कोणी बोललं त्याचे मित्र असतात आणि त्यामुळं जे ठरलं आहे आता काही महाराष्ट्राला देशाला नवीन नाही आहे की मोदीजी देशाकरता चांगलं करतील ते विरुद्ध करतील मोदीजी हा देश उंचीवर नेण्याकरता करतील हे वृद्ध बोलतील मोदीजी विकसित भारताचा संकल्प करतील हा दुसरा संकल्प करतील आणि त्यामुळं फार यांना त्याच्यामध्ये आता अशा व्यक्तीला फार महत्व द्यायची गरज नाही आहे आपलं महत्व आणि महाराष्ट्राच्या जनतेला कन्फ्यूज करण्याकरता असे उद्योग हे करत राहतात भाजपाला जेवढ्या सीट मिळाल्या तेवढ्याही सीट सर्व मिळून या लोकांना निवडून आणता नाही त्यामुळे पळ काढायची गोष्ट त्यांनाच ती लागू आहे भारतीय जनता पक्षा कधीच पळ काढत नाही मोदीजी पाच वर्ष पूर्ण करतील आणि दोन हजार मध्ये पुन्हा या देशातली जनता मोठं पाठबळ एनडीएच्या मागे उभे करेल इतकी ताकद मोदीजी या पुढच्या पाच वर्षात तयार करेल आणि संजय राऊत सारखे लोक याला रोज रोज महत्व देता तुम्हीच देताय तुमच्या माध्यमातूनच ते मोठे होत चालले आहे त्यामुळं त्याचं त्याचं बोलणं त्यांना लकलाभ आहे त्यांनी काय रोज बोलावं याच्यात मी पडत नाही पण आम्हाला मोदीजींच्या पुढच्या पाच वर्षाच्या विकास कामाला महाराष्ट्राच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायचा आहे याकरता आम्हाला काम करायचं आहे आम्हाला संजय राऊतांचे उत्तर देण्याकरता वेळ नाही तेवीस कोटी लोकांनी मत दिलंय मोदीजींना तेवीस कोटी लोकांनी मत दिले मोदीजीना राहुल गांधी अकरा कोटी मत घेऊ शकले नाही काय सांगतात ते संजय राहुल यांनी शपथ असताना फिलिस्तीनचा उल्लेख केला त्याबद्दल त्यांची खासदार होते भाजपची याबद्दल काय देशद्रोही देशविरोधी बयानबाजी करणे या देशाच्या अस्मितेला धक्का लावणे याबद्दलच्या बयानबाजीवर प्रतिबंध घातला पाहिजे आणि असे विचार मोडून काढले पाहिजे या मताचा मी आहे राहायला कारवाईचा विषय त्यात एक वेगळा डायस आहे त्यावर तो विचार होईल नाही हायकोर्टाने काय निकाल दिला तो जरा मला पूर्ण वाचून घ्यावा लागेल नंतर त्यावर बोलता येईल अजूनपर्यंत मंत्रिमंडळाबद्दल बोलत आहे चार मंत्रिमंडळ विस्ताराचा संपूर्ण अधिकार एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री यांचा आहे त्यांना योग्य वाटेल त्या दिवशी ते विस्तार करतील यामध्ये भाजपाची अजितदादाची महायुतीच्या भूमिकेला पेक्षा मुख्यमंत्री हे शपथ विस्तार करतात किंवा मंत्रिमंडळाचं गठन करतात किंवा विस्तार करतात योग्य एवढी करतील शंभर टक्के विस्तारा व्हायलाच पाहिजे तो लवकर व्हायला पाहिजे भौगोलिक आणि संपूर्ण या चौदा कोटी जनतेला सरकारच्या जास्तीत जास्त जेवढं आपण मंत्रिमंडळात स्थान देऊ त्या भागातले आमचे आमदार त्या भागातले शिवसेनेचे असतील अजितदादाचे असतील आमचे आमदार असतील जेवढे जास्त सत्तास्थानी आपण लोकांना आणू तेवढा जास्त जनतेला फायदा होत असतो म्हणून विस्ताराची गरज असते महायुती पक्की आहे पुढेही राहणार आहे कुठलाही चिंतू परंतु ठेवायची गरज नाही आमच्याकडनं कधीही मोठा भाऊ म्हणून लहान भावाला त्रास नाही आमची मोठ्या भावाची भूमिका कायम आहे कुणी हे बोलताय वारंवार त्यांच्या त्यांच्या नेत्यांनी त्यांना त्यांना समज देण्याची गरज आहे एकनाथजींनी आपल्या पदाधिकाऱ्यांना समजून सांगण्याची गरज आहे अजितदादांनी आपल्या लोकांना समजून सांगण्याची गरज आहे भारतीय जनता पार्टी मात्र मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे महायुतीमध्ये आमचा कुठलाही पदाधिकारी महायुती ही भक्कमच महा राहिली याकरता काम करताय ती पुढे नेण्याकरता काम करताय आम्ही कधीही महायुती कुठेही डॅमेज होईल असे कुठलंही वक्तत्व किंवा आमच्या बोलण्यातनं चालण्यातनं आचरणामध्ये नाही त्यामुळे आमची महायुती अकरा पक्षाची अत्यंत मजबूत आहे ती अत्यंत मजबूतीने विधानसभेला समोर जाईल आणि पुन्हा पुढच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये या महाराष्ट्राची चौदा कोटी जनता केंद्रातल्या मोदीजींच्या सरकारच्या योजना महाराष्ट्राकरता पूर्ण कामात आणण्याकरता महाराष्ट्र हा विकसित करण्याकरता मोदीजींच्या सरकारकडनं या महाराष्ट्राला विकासाचा विकासाला पुढे नेण्याकरता डबल इंजिन सरकार हे त्या महाराष्ट्राकरता पुढं या महाराष्ट्राच्या भल्याकरता राहील आणि जनता महाराष्ट्राची जनता मी वारंवार सांगतो आहे की आम्ही जेव्हा या राज्यामध्ये संघटनात्मक आमदाराच्या संख्येने इतर संख्येने जर विचार केला संख्याबळी सोहळा केंद्रात मोदीजीचं सरकार आहे मोदीजी आमचे देशाचे नेते आहेत आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टी मोठ्या भावाच्या भूमिकेतनं लहान भावांना सांभाळून ठेवण्याच्या भूमिकेमध्ये आहे आता किती जागा कुणाला भेटणार किती जागा कुणाला नाही भेटणार हा सर्व निर्णय महायुतीचे नेते देवेंद्रजी एकनाथजी अजितदादा आमचे केंद्रीय नेतृत्व यांच्या अधिकार क्षेत्रात असल्यामुळं शेवटी आमच्या संघटनेची एक मागणी असणार आहे संघटनेची मागणी ही आपापल्या पक्षाच्या नेत्याला असतं आम्ही देवेंद्रजीला सांगू किती जागा भेटल्या पाहिजे एकनाथजीचे नेते एकनाथजीला सांगतील त्याचे आमदार किती जागा असल्या पाहिजे अजितदादाला ते सांगतील पण सार्वजनिक बयानबाजी माझी विनंती महायुतीच्या सर्वच पक्षाच्या नेत्यांना आहे किती मान्य करायची नाही करायची त्यांचा अधिकार आहे पण माझी विनंती सर्वच नेत्यांना आणि सर्वच मान्य एकनाथजी अजितदादा सर्वांना आहे त्यांच्या सर्व टीमलाही आहे की कुठल्याही जागेची चर्चा मीडियात होऊ शकत नाही कुठल्याही जागेची चर्चा मीडियात मागणी होऊन होऊ शकत नाही तिनेही नेत्यांनी एकत्रित बसून या महाराष्ट्राच्या भल्याकरता महाराष्ट्राच्या विकासाकरता एकत्रित एक येऊन या महाराष्ट्राला समोर नेण्याकरता सन्मानजनक जागावाटप सर्वांचं झालं पाहिजे आणि एक मताने एक दिलाने आम्ही सर्व जनतेसमोर जाऊ ही अपेक्षा आहे की येणाऱ्या बजेटमध्ये महाराष्ट्राच्या शेतकरी शेतमजुराकरता महाराष्ट्राच्या आमच्या सात कोटी महिलांकरता महाराष्ट्राच्या आमच्या आया बहिणीकरता शेतकरी शेतमजुराकरता समाजातल्या शेवटच्या गरीब माणसाकरता महाराष्ट्र सरकार भरीव मदत करेल आणि प्रचंड मोठं यश महाराष्ट्रामध्ये महायुतीला भेटेल असा मला जनतेवर विश्वास आहे लोकसभेतही आम्हाला भरभरू मतं दिल्या आहे फक्त पॉईंट तीन टक्के मतं कमी पडले आहेत समजून घ्या झिरो पॉईंट तीन टक्के मतं कमी झाले आहेत तेही कशामुळे झाले आहेत की जेवढंही खोटं बोलायचं ते होतं तेवढं खोटं बोलून जनतेला कन्फ्यूज करण्याचं काम महाविकास आघाडीने केलं इंडिया आघाडीने केलं म्हणून पॉईंट थ्री टक्के कमी झालो आम्ही मान्य करतो की आम्ही जनतेला जे महाविकास आघाडीने खोटं सांगितलं ते पुसून काढण्यामध्ये आम्ही अपेक्षी ठरलो मात्र आता खोटाडेपणा हा आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही जसं आता कराडमध्ये बाबाच्या नेतृत्वात पक्षप्रवेश झाला हा इंडिकेशन आहे हे सुरुवात झाली आहे जनतेला फसवून जनतेचे मतं खोटं बोलून घेतले संविधान बदलणाऱ्या मोदीजी या नावाने घेतले जनतेला कन्फ्यूज केलं आदिवासी जनतेला कन्फ्यूज केलं महिलांनाच सांगितलं परवा महिला काँग्रेसच्या कार्यालयासमोर गेल्या होत्या खटाखट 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 हजार साडेआठ हजार रुपये देऊ महिन्याचे आता कुठं महिन्याचे साडेआठ हजार आमचा खासदार निवडून द्या म्हणजे काँग्रेसनी सांगितलं आमचा खासदार निवडून आणा आम्ही साडेआठ हजार महिना सुरू करू एकही पैसा खोटाडेपणा आणि खोटाडेपणाचा कळस केला एकही पैसा देऊ शकत नाही आणि यांची सत्ता ही नेहमी कन्फ्युजन यांचा व्यवहार यांचं यांच्या कन्फ्युजन करणार आहे आम्ही जनतेला पुन्हा कन्व्हिन्स करू जनतेमध्ये पुन्हा जाऊ आणि शंभर टक्के जनता आम्हाला पुन्हा आपलं मताधिक्य देईल असं आहे मी वारंवार सांगतो आहे महायुती जेव्हा असतं तेव्हा महायुतीचे सर्व नेते बसून त्याचं सकारात्मक निर्णय करायचा असतो आणि शेवटी अधिकार जे असतात ते मुख्यमंत्र्याचे असतात पण महायुतीचे नेते बसून कुणाला किती जागा कुणाला किती मंत्रीपद कुणाला काय ते महायुतीचे नेते बसतात आणि मग महायुतीचे मुख्यमंत्र्यांचे जे अधिकार आहेत त्यालाच प्राप्त आहे महाराष्ट्रात मी काल परवा जो प्रवास केला अर्ध्या महाराष्ट्रामध्ये आतापासून नाना पटोलेचे मुख्यमंत्री म्हणून बोर्ड लागले आहेत आता पालखीची जी पायवारी सुरू होणार आहे झाली आहे त्या ठिकाणी अर्ध्या भागामध्ये सुप्रियाचे सुळेचे बोर्ड लागलेले आहेत मुख्यमंत्री म्हणून मुंबईमध्ये उद्धव ठाकरेजीला वाटतं माझा मुलगा मुख्यमंत्री झाला पाहिजे त्याची बोर्ड लागतील महाविकास आघाडीमध्ये पाच मुख्यमंत्री आतापासून सुरुवात झाली आहे ते मुख्यमंत्री बनण्याकरता काम करत आहेत ते भाजपाला हरवण्याकरता काम करत आहेत विकासाला हरवण्याकरता काम करताय समाजामध्ये जाती जातीमध्ये तेळ निर्माण करून मत घेण्याचा प्रयत्न करताय विकासासमोर सामाजिक कर रचना बिघडवून त्या ठिकाणी विकासाला मारण्याचा प्रयत्न करताय पण महाराष्ट्राची जनता विकासाच्या मागे उभी राहील विकासाच्या समोर जातीपायीचं राजकारण विकास मारणारे जे लोक आहेत जनतेला कळत आहे महाराष्ट्राचा विकास हा महायुतीच्या पाठीशी आहे महायुतीच विकास करू शकतं कारण मोदींच्या सरकारकडनं महाराष्ट्राला पुढे नेण्याची क्षमता ही महायुतीमध्ये आहे डबल इंजिन सरकारमध्ये आहे कारण जेवढ्या मोदी ते योजना असतील त्या महायुतीचे आमचं सरकार पुढे नेऊ शकेल जर चुकीनं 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 विकासासमोर जर जातीपायीचे द्वेष आणून जर निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न केला तर मोदीजीच्या सरकारच्या सर्व योजना महाविकास आघाडी बंद पाडल्याशिवाय राहणार नाही मग मोदी सरकारचं अन्न बंद पाडेल जे गरीब माणसाला साडेसहा कोटी लोकांना मिळतं महाराष्ट्रात जर उद्या चुकीचं हे सरकार आलं तर आयुष्यमान भारत सारखी योजना या महाराष्ट्रात बंद करण्याचं पाप महाविकास आघाडी करेल आदिवासी समाजाकरता मोठ्या प्रमाणावर बजेट मा, मान्य मोदीजींनी दिलं सोळा हजार कोटी काँग्रेस पार्टी शहाऐंशी हजार कोटी आमचं सरकार मोदीजींचं सरकार हा जो आदिवासी समाजाला जो न्याय मिळतो हा बंद करेल मला माहिती आहे इंडी आघाडीचा मतलब महाविकास आघाडीचा मतलब आहे मोदीजीच्या सरकारच्या पूर्ण योजना बंद पाडणे आणि त्यामुळे जनता हुशार आहे महाराष्ट्राची जनतेला कळतं आणि त्या मला वाटतं की डबल इंजिन सरकार हे जनता पुन्हा देईल जेणेकरून शेतकरी शेतमजूर आणि लोकांना न्याय मिळेल जे माझ्या अधिकार क्षेत्रात नाही ते मी बोलणार नाही पण दुसरा प्रश्न आहे येणाऱ्या बजेटमध्ये भाजपाचा अध्यक्ष म्हणून मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना विनंती करतो त्यांनी त्यांच्या सरकारचं जे बजेट असेल या बजेटमध्ये शेतकरी शेतमजूर महिला बहिणी आई त्यानंतर आमचे गरीब माणसं आर्थिक दुर्बल मागासवर्गीय शेड्यूल ट्राईब शेड्यूल कार्ड या संपूर्ण विजेएनटी या सर्व समाजाला न्याय देण्याचं एक मोठं काम एकनाथ शिंदे सरकार करेल देवेंद्रजी अजितदादा सरकारमध्ये आहेत पण एकनाथ शिंदे सरकार एक चांगलं बजेट या महाराष्ट्राला देईल अशी अपेक्षा मी यांच्याकडनं व्यक्त करतो मी आत्ताच आपल्यासमोर महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेसमोर विनंती केली आहे की सरकार शेतकरी शेतमजुराला न्याय देण्याचं काम करेल अशी मी त्यांना विनंती करतो मला वाटतं आमचे हे तिघही देवेंद्रजी एकनाथजी अजितदादा बसलेले बसलेले आहेत त्याच्यापूर्वीच्या विषयावर योग्य पद्धतीने त्यांनी त्याचं संख्यात्मक वाटपही केलं आहे लवकरच आपल्याला महाराष्ट्रामध्ये जॉईंटली किंवा आपापल्या पक्षाचे उमेदवार जाहीर होताना दिसतील बाकी सर्व दुपट्टा का घ्या

आता गावच आलं साहेब आपल्याकडे मारूच राहायला नाही आला साहेब एक पंधरा दिवसात राहिलेले पण येतात तिथं <laughs> माणूस महानिष्ट नाही बाजूला या हो होऊया हा येस एक फोटो सा फोटो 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 फोटो